कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, रोज रोज मुलांच्या डब्याला नाश्त्याला काय बरं बनवायचं. आज मी तुमच्यासाठी फक्त चमचाभर तेलामध्ये सगळ्या कुटुंबासाठी पोटभरीचा आणि कुरकुरीत नाश्त्याचा एक झटपट प्रकार शेअर करणार आहे. फ्रीजमध्ये 5-6 दिवस चांगल्या राहतात. अगदी आयत्या वेळेस किंवा मुलांच्या डब्यासाठी फक्त चमचाभर तेलामध्ये शॅलो फ्राय करून तुम्ही मुलांना देऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सध्या पावसाळा सुरू आहे आणि बाजारामध्ये खूप जास्त प्रमाणात छान टवटवीत ताजे ताजे मक्याची कणसं उपलब्ध आहेत, ज्याला आपण कॉर्नसुद्धा म्हणतो. आता तुम्हाला कोणत्याही क्वालिटीचे मिळाले तरी तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे आपण अख्ख्या मक्याचे दाणे असे काढून घेतलेले आहे. आता कपाने जर मोजाल तर साधारणतः 1.5 कप आपण इथे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. फ्रोझन मिळतात ते सुद्धा तुम्ही इथे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद करत मोठं मोठं आपल्याला असं हे छान फिरवून घ्यायचं आहे. अगदीच असा लगदा न करत असं हे मोठं मोठं आपण छान फिरवून घेतलेलं आहे. तर असा हा आपण क्रश याचा करून घेतलेला आहे. आता दुसरीकडे एका बाउलमध्ये मेजरिंग कपने 1 कप किंवा 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातले कांदे पोह्यांचे जाड पोहे असतात ना, ते जाड पोहे घेतलेले आहेत. तुमच्याकडे पातळ पोहे असतील ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पोहे सुद्धा आपल्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी सगळं निथळून काढायचं आहे आणि पोहे असे आपल्याला 2 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघू शकता असा हा छान मौसूद भिजून तयार होतो. त्या कपने 1 कप कांदे पोहे घेतले होते, अगदी त्याच कपने अर्धा कप आपण इथे सुरुवातीला बेसन पीठ घेतलेलं आहे. जर वाटलं तर आणखी नंतर थोडंसं आपण इथे वापरणार आहोत. आणि जे आपण क्रश करून मक्याचे दाणे केलेले होते ते सुद्धा आपण यामध्ये घातलेले आहे. इथे आपण 3 लहान आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. मोठे असेल तर फक्त 2 घेतले तरी सुद्धा चालू शकतील. इथे आपण बटाटे छोटे छोटे घेतले होते म्हणून 3 आपण इथे वापरलेले आहे. हाताने मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण हा चांगला मॅश करून घेतलेला आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे रोजच्या वापरातलं तिखट घातलेलं आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. सोबतच अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. तुमच्याकडे जर धने जिरे पूड करून ठेवलेली नसेल तर 1 चमचा धने अर्धा चमचा जिरं घ्यायचं आणि खलबत्त्यावर जाडसर कुटून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा आपण इथे गरम मसाला पावडर घातलेली आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. थोडासा बारीक चिरलेला पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. लिंबाचा रस नसेल तर अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरला तरी सुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस हाताने छान आपण चोळून चोळून घेणार आहोत. तर लक्षात असू द्या, घेतलेली सगळी जिन्नस मेजरिंग कपने जर मोजून घेतली, जरी पहिल्यांदा बनवत असाल तर परफेक्ट रेसिपी तुम्हाला तयार करता येईल किंवा तुम्ही ही सगळी जिन्नस अंदाजे सुद्धा घेऊ शकता.
आता ही सगळी जिन्नस अशी छान एकजीव करून घेतलेलं आहे. गोल भज्यांचं पीठ कसं करतो त्यापेक्षा थोडं घट्ट आपल्याला करायचं आहे. थोडंसं जास्त पातळ वाटतंय म्हणून सारख्याच कपने अर्धा कप पुन्हा आपण डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ घ्यायचं नसेल तर मूग डाळीचं पीठ किंवा तांदूळाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. आणि असं हे पीठ छान आपण करून घेतलेलं आहे. जसं मंचुरियनसाठी कसं आपण पीठ मळतो, खूप जास्त सैलसर नसतं किंवा खूप जास्त पातळ नसतं, अगदी तसंच किंवा भज्यांच्या पिठाच्या पेक्षा थोडं घट्ट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. असं हे पीठ आपलं छान झालेलं आहे. बघू शकता भज्यांच्या पिठाच्या पेक्षा थोडं घट्ट पीठ आपण करून घेतलेलं आहे. दुसरीकडे ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला हे सेट करायला ठेवायचं आहे किंवा तुम्ही ताटामध्ये करू शकता, आपण इथे स्टीमरच्या भांड्यामध्ये केलेलं आहे. थोडंसं आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि यावर तयार सगळं आपलं पीठ यावर आपण पसरून घालणार आहोत. हाताला हवं असेल तर थोडंसं तेल लावून घेऊ शकता आणि याला छान असं थापून घेणार आहोत. थापत असताना खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, सेमी पातळ आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. असं छान थापून घेतलं. पीठ असं ताटावर थापत असताना अर्धा चमचा पांढरे तीळ तुम्ही असं हे वरून भुरभुरून याला छान असं लावून घेऊ शकता, म्हणजे आणखीन जास्त कुरकुरीत आणि पौष्टिक नाश्ता तुमचा तयार होईल. आता आपण याला वाफवून घेणार आहोत. त्यासाठी स्टीमरमध्ये तांब्यावर सुरुवातीलाच आपण पाणी छान उकळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर कोणत्याही कढई टोपामध्ये तुम्ही हे सगळं करू शकता. आणि यावर आपण हे ताट ठेवणार आहोत. साधारणतः 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर आपण याला झाकण लावून छान वाफवून घेणार आहोत. जरी कढई टोपामध्ये करत असाल, बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर या छान वाफवून मध्यम आचेवर 15 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढून बघणार आहोत, नाहीतर वड्या आतमध्ये कच्च्या राहण्याची शक्यता असते. मध्यभागी हात घालून बघितला की असं हे छान घट्ट वाटतं, वड्यांप्रमाणे छान सेट झालेलं आहे. जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर थोडा वेळ आणखीन झाकून तुम्ही ह्या वाफवून घेऊ शकता. ती 15 मिनिटात मस्त वाफवून तयार होतं. खाली काढून घेतल्यानंतर पुन्हा एक 20-25 मिनिटात आपण चांगलं थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर अख्खी वडी अशी छान यापासून वेगळी होते आणि मस्त ही छान सेट झालेली आहे. तुम्ही जर अजिबात तेल खात नसाल, तेलकट तुम्हाला चालत नसेल तर असं हे वाफवून वड्या खाल्ल्या तरी सुद्धा छान लागतात. आपल्याला चमचाभर तेलामध्ये मस्त कुरकुरी शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तत्पूर्वी आवडीप्रमाणे याच्या वड्या आपण कापून घेणार आहोत. एक वडी मी तुम्हाला इथे दाखवते, बघू शकता अगदी आतपर्यंत चांगली शिजलेली आहे, कुठेही तुम्हाला कच्ची दिसत नसेल, म्हणून असं हे वाफवून घेणं गरजेचं आहे. वड्या कापत असताना किंवा कट करत असताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या जसं हवं असेल त्या डिझाईनमध्ये तुम्ही या कट करून घेऊ शकता. अशा चौकोनी आपण करून घेतलेल्या आहेत आणि याच्यासुद्धा आपण मध्ये अशा ट्रायंगल शेपमध्ये छान करून घेणार आहोत, म्हणजे दिसायला मुलांनाही छान दिसतं आणि मुलंसुद्धा याला अट्रॅक्ट होतात. त्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या वड्या अशा या ट्रायंगल शेपमध्ये किंवा त्रिकोणी शेपमध्ये आपण कापून घेतलेला आहे. आता याला मस्त कुरकुरीत करण्यासाठी चमचाभर तेलामध्ये आपण याला मस्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालं की चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान आपण यावर पसरून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडे एकसारखं तेल चांगलं लागलं जातं. असं छान पसरून घेतलं की यामध्ये एक एक वड्या आपण घालणार आहोत. थोड्या थोड्या अंतरावर आपण या वड्या घालणार आहोत. शक्यतो असं हे पसरट पॅन घ्या, म्हणजे कमी तेलामध्ये आणि झटपट एका वेळेस भरपूर वड्या तुम्हाला मस्त शॅलो फ्राय करून घेता येईल. मोठ्या आचेवर साधारणतः 2-2.5 मिनिटं एका बाजूने आपण मस्त करून घेतले. बाजू थोडीशी सुकल्यासारखी वाटली की बाजू आपण उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2-2.5 मिनिटं मस्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने साधारणतः 5-6 मिनिटात या वड्या मस्त छान होतात. तुम्हाला हवं असेल तर फोडणीमध्ये थोडंसं तुम्ही इथे मोहरी, जिरं, थोडेसे पांढरे तीळ घातले तरी सुद्धा चालू शकेल आणि त्यावर तुम्हाला या वड्या तळून घ्यायचं आहे. बाजू उलथून घेतलेली आहे आणि दुसऱ्याही बाजूने 2-2.5 मिनिटं म्हणजे साधारणतः 5-6 मिनिटं मोठ्या आचेवरच दोन्ही बाजूने मस्त खरपूस लालसर रंगावर आपण या छान तळून घेतलेल्या आहे किंवा छान शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहे. अशा या वड्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि बघू शकता एक बॅच तळून झाल्यानंतर आणखीनही यामध्ये तेल उरलेलं आहे. आता याच तेलामध्ये उरलेल्या वड्या आपण घालणार आहोत आणि अगदी सारख्याच पद्धतीने यासुद्धा आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये हा मस्त कुरकुरीत आणि पौष्टिक नाश्ता तुमचा तयार झालेला आहे. तर नक्की करून पहा आणि कसा झालाय कमेंट करायला विसरू नका. वड्या फक्त अशा वाफवून तुम्ही फ्रीजमध्ये एक 4-5 दिवस एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आयत्या वेळेस तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून खाल्ला तरी सुद्धा चालू शकेल. आवडीप्रमाणे थोडंसं चिली फ्लेक्स, पांढरे तीळ किंवा कोथिंबीर अशी छान भुरभुरू शकता, कारण दिसायलाही सुंदर दिसतं. तर असा हा कुरकुरीत कमी तेलातला नाश्ता तुमचा तयार झालेला आहे. कमी तेलातला झटपट आणि पौष्टिक नाश्ता तुमचा तयार झालेला आहे. असंच खाऊ शकता. टोमॅटो केचप किंवा मेयोनीज सॉस बरोबर तुम्ही या खाऊ शकता. नक्की करून पहा आणि कसं झाले कमेंट करायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.